गुलमोहर. रोजचीच धावपळ. बसच्या खिडकीजवळची जागा माझ्या आवडीची. सगळा बहरून आलेला वसंत कसा डोळ्यात साठवता येतो. आत्ताशा कुठे झाडांना सरसरून मोहर आला आहे. त्याकडे नुसतं बघितलं तरी वसंताचे मोरपीस अंगभर शहारते. कुठे वेलींना कळ्या आल्या आहेत, तर फुलांचे गुच्छ एकमेकावर मान टाकून कसल्या गप्पा मारतात कळतच नाही. कोकिळ पक्षाच्या नराचा मंजूळ आवाज आणि एकमेकांना साद घालण्याचा खेळ रंगात आलेला. झाडांच्या नव्या डहाळीवर बसून झोके घेत घेत आपल्या जोडीदाराला वसंताचे गीत ऐकविणे, सगळे कसे धुंद झालेले. नवे धुमारे, नवे आवेश, जगण्याची उर्मी मनातली जळमटे टाकून पुन्हा आयुष्याच्या मशाली पेटविण्याची जिद्द खरं तर आपण झाडापासूनच शिकलो पाहिजे. वादळाच्या फेऱ्यात उमलून पडलेलं व आयुष्याची पाळंमुळं वर आलेली तरीसुद्धा मोहरून येणं सुरूच होत असतं. आपण मात्र आपले दुःख उगाळतच बसतो. पुन्हा विचार करायला लावतात उन्मळून पडलेली पण मोहरून आलेली झाडं. हे आपल्याला जमतं का? झाडाच्या वाढीसाठी लावलेली संरक्षणाची भक्कम बाजू म्हणून बेशर्मीच्या झाडाची कणगी. आता आत लावलेल्या रोपट्यांचं काय झालं ते कळत नाही. पण जाता येता कणगी हिरवी होऊन तिलाच पानं फुटली व आता तर कणगीलाच फुलं शोभून दिसू लागली. मग ही जगण्याची जिद्द निरुत्तर करते. मग आपण मात्र एवढ्या तेवढ्याहून नाउमेद होतो ते का? झाडाच्या जगात सारख्या घडामोडी सुरू असतात, पण बघतो कोण? झाडं उघडी बोडकी होऊन उन्हात उभी असतात, तर कधी लहान खोडकर मुलासारखी अंगावर पानांच्या ओंडातलं पाणी टपकन डोळ्यावर टाकून मोकळे. झाडे असतात मायेची सावली देणारे, अनेक पक्ष्यांना पिलांना उबदार शत्रुरहित आसरा देणारी. झाडे असतात उंच उत्तुंग विचारासारखी, तर कधी खुपटीकाही झिजतात. दुसऱ्यासाठी चरण होऊन झाडांना पण हवा हवासा वाटतो सहवास माणसांचा. त्यांना हेही माहीत नसते, हीच माणसे आपला वंश उद्ध्वस्त करायला निघालीत प्रगतीच्या गोंडस नावाखाली. एवढं आज आठवून येण्याचं कारणही तसंच वेगळं. रोज जाता येता डोंगराच्या उतारावर एक गुलमोहराचे झाड वाळून कोळसा झालेलं, पण आपल्या एका बाजूची एकच फांदी ट्रॅफिक हवालदाराने इकडे जा असा संकेत देणारी. त्या गुलमोहराच्या झाडाकडे बघण्याचा माझा छंदच झालेला. मी नुसता बघायचो.
एका सोबतच्या प्रवाशाला तो या शिवारातला म्हणून विचारलं तर तो म्हणाला होता, साहेब, या पावसाळ्यात या गुलमोहराच्या झाडावर मधोमध वीज पडली आणि झाड जळून गेलं. फक्त एकच डहाळी मिरवत झाडं. माझ्या मनात त्या झाडाविषयी खूपच सहानुभूती वाटायची. काय वाटत असेल त्याला? एवढी दुःखाची वीज अंगावर झेलून सुद्धा त्याची जगण्याची जिद्द काही औरच. जिंदगी भर ना मिला जवाब जिसका जिंदगी ओ सवाल है यारो, हे वाक्य आठवून गेलं. आता आलेला वसंत हे झाड अनुभवत होतं. त्याच्या एकुलत्या एका फांदीला नवी पालवी फुटली होती. मागील महिन्यापासून त्या एकुलत्या एका फांदीला चांगला मोहर आलेला आणि गुलमोहराची फुलं हातात घेऊन ती एकुलती एक फांदी स्वागतासाठीच जणू उभी. दुःखाची सल कायम हृदयात साठवून ओठावर हसू आणण्याची जीवनाची जिवंत कला डोळे भरून पाहण्याचं भाग्य मला लाभत होतं. पण आता मात्र त्याच्याकडे पाहण्याची हिंमत होत नाही. त्याला कारणही तसंच घडलं. त्याच्या एकुलत्या एका फांदीला फुलं आली म्हणून झाड खुशीत होतं. आपल्या फुलांना येणाऱ्या जाणाऱ्याला सुखावत होतं. पण आज मोहरानं आणि फुलांच्या ओझ्यानंच त्याची एकुलती एक फांदी काडकन मुळातूनच मोडून पडली. झाड आता दोन्ही हात तुटलेल्या आणि जळून कोळसा झालेल्या काळजानं सर्वस्व हरवल्यासारखं अजूनही उभं आहे. सुखाचा अतिरेकसुद्धा नाशाचं कारण होऊ शकतो का? हा प्रश्न ते झाड मला येता जाता विचारत राहते असे मला वाटते. पण त्याच्या मुळाशीच आता एक गुलमोहराचं रोपटं तग धरून आहे. मी त्याच्याकडे डोळे लावून आहे, कारण अजून त्या गुलमोहराच्या मागे सदाफुलीची बाग बहरण्याच्या बेतात आहे.